राम राम मंडळी. शिस्त, संयम आणि परफेक्ट नियोजन म्हणजे फिक्स होतो गुलाल. आणि बक्याच्या जोडीला जर sarja असेल तर मैदानात फक्त धमाल धमाल आणि धमाल. लेका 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 लेका. एक नंबर मैदान संपन्न झालं करमाई केसरीचं आणि त्या मैदानामध्ये जबरदस्त लढती झाल्या गटाला, जबरदस्त लढती झाल्या सेमीफायनल आणि फायनलला सुद्धा. एक से बडकर आणि एक से बडकर एक मातबर बैल होती आणि त्या ब मातबर बैलामध्ये गाडी होती नवम Hindkesari bakasur आणि पंचम Hindkesari sarja या मातबर बैलांची. आणि खऱ्या अर्थानं गाडी कडेला लागल्यावरच मनावर जरा धाकधूक धाकधूक व्हायला लागलं होतं की आता काय होईल आणि कसं होईल, काय होईल आणि कसं होईल. पण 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 मित्रांनो, मी आर्मीत असताना आमच्या मोटिवेशनल हॉलमध्ये एक वाक्य लिहिलं असायचं. ते वाक्य असं होतं की जीत एक परिणाम नाही, हमारी आदत है. म्हणजे जिंकणं हा फक्त एक रिझल्ट नाही तर ती आमची सवय आहे. आणि हे वाक्य परफेक्ट लागू होतं नवम Hindkesari bakasur आणि पंचम Hindkesari सर्जासाठी. कारण बी तसंच आहे, कारण आतापर्यंत जेव्हा जेव्हा ही जोडगुळी एकत्र आली ना, लेका लेका जोडी नंबर वनच साध्य करून दाखवते आणि मैदानात गुलाल फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्सच घेते. नक्कीच आज जबरदस्त गाडी पळाली होती गटाला, जबरदस्त गाडी पळाली होती सेमीफायनलला, पण सुट्टा निकाल घेतच त्यांनी निकाल घेतला होता आणि फायनलला बी कडनं पळून सुट्टाच निकाल घेतला आणि गाडी जबरदस्त धाव घेत प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. मनापासून अभिनंदन. खऱ्या अर्थानं जराशी धाकधूक ह्यासाठी वाढली की फायनलला गाडी कडनं लागली, त्याच्यापेक्षा मोठी धाकधूक होती की आता कडनं लागल्यावर bakasur डावीनं जाणार आणि sarja उजवीनं जाणार म्हटल्यावर परत आणखी की सर्जाची डावी साईड भक्कम आहे, पण आता उजवीनं बा जपल्यावर मग काय होतंय कसं होतंय लय पण पण आता खऱ्या अर्थानं sarja दोन्ही साईडनं जबरदस्त पळ पळतोच पळतो आणि मग कडची बाजू सांभाळली, एकदम पब्लिकचं भिताड बनून काम केलं बकासूरनं आणि सर्जानं जबरदस्त साथ दिली आणि जबरदस्त गाडी एकदम स्विंग करून सुटाकली भुंगाट आणि गाडीनं निकाल घेतला. आणि खऱ्या अर्थानं आज म्हणजे मनापासून आनंद झाला की आज एक प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला bakasur आणि sarja. खऱ्या अर्थानं जबरदस्त जोड जुळून आला होता. कालच तेव्हा आपण जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा सांगितलं होतं की आज नक्कीच गुलाल होणार आहे, पण पहिला नंबर सांगण्यासाठी जरा मन कचकत होतं, पण आता खऱ्या अर्थानं जो पहिला नंबर काढला तो पण कडनं पळून मग तर काय लागा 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 मग काय एकदम नाथखोळा म्हणजे नाथखोळा म्हणजे नाथखोळा आणि मैदानात धुरळा म्हणजे धुरळा म्हणजे धुरळाच लागा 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 लागा. खऱ्या अर्थानं मैदान संपन्न जबरदस्त झालं. आयोजन नियोजन कमिटी होते त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन की त्यांनी इतकं चांगलं मैदान संपन्न केलं. त्यासोबतच जेवढ्या भी गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण चांगल्या काटाकीर लढती देत त्यांनी सेमीफायनलमधनं फायनलला पात्रता मिळवली होती. आणि त्यासोबतच जेवढ्याही गाड्या गटातनं जरी बाहेर गेल्या असल्या तरी पण एवढ्या मोठ्या मैदानात येऊन त्यांनी सहभाग दर्शवला, त्यांचंसुद्धा अभिनंदन करावं वाटतं. आज खरंच एक मनापासून असं वाटतं की सर तुम्ही हवे होता, खरंच सर आज तुम्ही हवे होता, कारण हा क्षण बघण्यासाठी म्हणजे मला मनापासून आज आठवण झाली, रहाटणीचं मैदान आठवतं जेव्हा सर आणि सु आम्ही सोबत होतो आणि त्या मैदानामध्ये sarja आणि bakasur ही जोडगोळी एकत्र होती आणि गाडी फायनलला पात्र पण झाली होती, पण गाडी पळून दिली नव्हती, कारण सेमीला ती गाडी थोडीशी लॉबी झाली होती आणि त्यामुळे ती गाडी फायनलला पळून दिली नव्हती आणि तिथं सरांना खूप वाईट वाटलं होतं. आणि आज खऱ्या अर्थानं हा क्षण बघण्यासाठी की कडनं पळून, तेव्हा पण गाडी कडनच होती आणि सेमीमधनं फायनलसाठी पात्रता मिळवली होती, म्हणजे फक्त गाडी थोडीशी चाकोरीत गेलेली म्हणजे स्पष्ट होतं, पण गा पब्लिकमुळे ते झालेलं सिच्युएशन ते रहाटणीच्या मैदानामध्ये. पण आज पुन्हा एकदा गाडी फायनलला कडनं होतून पण जबरदस्त गाडी पळाली, त्यामुळे नक्कीच आज मनापासून आनंद झाला bakasur आणि सर्जासाठी. पुन्हा एकदा bakasur सर्जाचं मनापासून अभिनंदन आणि पुन्हा एकदा अभिनंदन जेवढ्या ही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा. मैदान कसं झालं आणि sarja bakasur जोड कसा पळाला ते कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम, चला.